अंबरनाथ तालुक्यातील जावसई येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची रक्कम लाटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शासनाच्या सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पहिली ते चौथी हजार रुपये, पाचवी ते सातवी पंधराशे रुपये आणि आठवी पासून पुढे दोन हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. मात्र काही विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काची रक्कम मिळाली नसल्याची धक्कादायक बाब पालकांनी उघडकीस आणली आहे. यातील अतिशय गंभीर बाब म्हणजे शाळेच्या रजिस्टरवर शिष्यवृत्तीचे पैसे दिल्याची नोंद असून पालकांच्या अंगठ्याचे ठसे व स्वाक्षऱ्या दिसत आहेत, पण हे ठसे व स्वाक्षऱ्या बनावट असल्याचा गंभीर आरोप पालकांनी केला आहे.
माझं नाव सुनीता वसंत वाघे. माझी मुलगी आता तीन वर्षे दोन तीन वर्ष घरात होती, आता नववीला बसवले. शालेवाले बोलतात तुम्ही बोलता पैसे घेतल्यात, इथं अंगठा पण दिलेले आहेत. मी शालेवाल्यांना शिक्षणा बोललो का माझ्या अंगठा नाही सही आहे. त्याही काय सांगितलं, ते बोलतात तुम्ही पैसे घेतले, हा दिले पटवून. मी त्याही बघितलं, माझी एक नाही दोन पोरं होती, पोरे हे एक त्याच्या पैसे भेटले ना त्याचं, तर मी सही केलेली आहे आणि पोरीचं पैसे नाही भेटले तिथं अंगठा दिलेला आहे.
काय सांगितलं
मग मी पैसे पण नाही घेतलं ना, मी अंगठा पण नाही दिलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, तो अंगठा कोणाचा, तुमच्या घरातला कोणाचा असेल का?
घरातला माणूस कोण येणार पण नाही, त्यांचा बाप कामाला जातो ना, शाळेमध्ये काय कार्य असलं तर मी देतो, दुसरा कोण नाही येत.
या संदर्भात पालकांसह वांगणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष जयेश केवणे यांनी गटशिक्षण अधिकारी विशाल पोतेकर यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. तसंच विद्यार्थ्यांच्या हक्काचा पैसा हडप करणाऱ्यांवर चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे.
शाळा जावसई येथे सन दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस या वर्षामध्ये जो काही शिष्यवृत्ती संदर्भात आदिवासी लोकांबाबत जी काही प्रतारणा झाली आहे त्याच्या संदर्भात आपल्याकडे अर्ज आला होता. त्याची शहानिशा करण्यासाठी आपण माहिती अधिकार टाकला होता, परंतु त्याच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही अद्याप. व आपल्याला अशी माहिती समजते की त्या मस्टरवर ज्या लोकांना सही येते त्यांचे अंगठे घेतले गेले आहेत जाणीवपूर्वक. म्हणजे हे प्रकरण जाणीवपूर्वक शाळा व्यवस्थापनाच्या माध्यमातूनच झालं आहे व याची सखोल चौकशी करून जो कोणी शिक्षक यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई करून त्याचं निलंबनच झालं पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मागणी असेल.
काही विद्यार्थ्यांच्या नावासमोर काही सह्या केल्या आहेत किंवा अंगठे केले आहेत, या बनावट असं सांगितलं जातं.
काही लोकांच्या नावापुढे म्हणजे नावावरती व्हाईटनर लावून नावं ॲड केली गेली आहेत, म्हणजे त्यांनी स्वतः एव्हिडन्स क्रिएट केले आहेत. तसेच आणखी एक केस आहे का एक लेडीज आहेत त्या स्वतः सही करतात परंतु त्यांच्या नावापुढे अंगठा लावला गेला आहे. इतकेच स्ट्रॉंग एव्हिडन्स असताना चौकशीला वेग का येत नाही हा प्रामुख्याने प्रश्न उपस्थित होत आहे व जाणीवपूर्वक हे प्रकरण शिक्षण विभागामार्फतच दाबलं जात आहे का याचा सुद्धा सखोल अभ्यास करावा लागेल.
तर आपण शिक्षण त्यांची भेट घेताय गट शिक्षण अधिकारी?
अ, शिक्षण अधिकाऱ्यांची आत्ता आम्ही भेट घेत आहोत थोड्याच वेळात व त्यांना निवेदन देत आहोत. पुन्हा एकदा त्याची आठवण करून देत आहोत की आपण आपले कर्तव्य बजावण्यास अ, दिरंगाई करत आहात, ते तात्काळ उचलून त्याच्यावर कारवाई करा.
शिष्यवृत्ती थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होते, मात्र विद्यार्थ्यांचे खाते केवायसी किंवा इतर तांत्रिक कारणांनी बंद असल्यास शिष्यवृत्ती शाळेकडे परत येते. संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांची ही शिष्यवृत्ती त्यांच्या पालकांकडे रोख स्वरूपात दिली आहे. याबाबत शाळेतील हे रजिस्टर आम्ही ताब्यात घेतले असून पालकांच्या तक्रारीनुसार चौकशी करण्यात येत आहे. चौकशी अहवाल शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषदेला सादर करण्यात येणार असल्याची माहिती गट शिक्षण अधिकारी विशाल पोतेकर यांनी दिली आहे.
सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजना ही अम, प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी योजना आहे. तर त्याच्यामध्ये पहिली ते चौथीपर्यंत एक हजार रुपये आणि पाचवी ते सातवीपर्यंत अ, दीड हजार रुपये आणि आठवीपासून पुढे दोन हजार रुपये असा प्रति विद्यार्थी लाभ दिला जातो. तर त्याच्या अनुषंगानं दोन विद्यार्थ्यांच्या पालकांच्या तक्रारी आलेल्या आहेत, अर्जुन वाघे आणि दिशा वाघे. तर त्या तक्रारींची सध्या चौकशी चालू आहे आणि जशी चौकशीचा रिपोर्ट येईल तसा रिपोर्ट आम्हाला शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद ठाणे यांनी मागवल्याप्रमाणे त्यांना तो रिपोर्ट पाठवला जाईल.
आपण याबाबत शाळेकडून काही माहिती मागवली आहे का?
हो, शाळेकडून अ, माहिती मागवलेली आहे. शाळेचं जे संबंधित रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डची पण पाहणी केलेली आहे आणि ते रेकॉर्ड पण आम्ही अ, पाहण्यासाठी ताब्यात घेतलेला आहे. आणि त्याचे जे आर्थिक रेकॉर्ड आहेत म्हणजे डी बी टीची तरतूद असते, म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या शिष्यवृत्ती आहे त्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या नुसार विद्यार्थ्याच्या खात्यात जमा होणं अपेक्षित असतं. परंतु के वाय सी किंवा अ, ते अकाउंट असतात ते डिफंक्ट झालेले असतात किंवा पालकांना त्याची जाणीव नसल्यामुळं, त्याच्यामध्ये पैसे नसल्यामुळं मग अ, बँका त्या ते डिफ डिफंक्ट झालेले असतात थोडक्यात. तर त्याच्यामुळे ते पैसे परत आलेले आहेत. अ, शाळेच्या म्हणण्यानुसार किंवा मुख्याध्यापकांच्या म्हणण्यानुसार ते पैसे आम्ही पुन्हा कॅश स्वरूपात दिलेले आहेत, पण कॅश स्वरूपातही आम्हाला पैसे मिळाले नाहीत आणि आमचे अंगठे किंवा सह्या हे आमचे नाही आहेत, अशा प्रकारच्या तक्रारी ह्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून प्राप्त झालेल्या आहेत. त्याची चौकशी चालू आहे.
याआधी देखील काही तक्रारी आल्या होत्या?
नाही नाही ह्या प्रकारची ही मी ह्या पदावर आल्यापासून ही पहिलीच तक्रार आहे. याच्या आधी अशा कुठल्याही तक्रारी आल्या नाही.